मी तेजस बर्वे, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटांमध्ये मी संत ज्ञानेश्वरांची भूमिका साकारण्याचा प्रयत्न करतोय. हा चित्रपट ज्ञानेश्वर, मुक्ताई आणि या विश्वात्मक झालेल्या भावंडांची कहाणी सांगणारा चित्रपट आहे आणि या चित्रपटामध्ये तुम्हाला मुक्ताईची कथा आम्ही उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा चित्रपट नक्की तुम्ही सर्वांनी चित्रपटगृहात जाऊनच पहा, कारण हा चित्रपट फक्त पाहायचा नाही तर अनुभवायचा सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला, तुमच्या सर्व कुटुंबियांना, तुमच्या सर्व मुलांना, आप्तेष्टांना हा चित्रपट जरूर आवडेल आणि मुक्ताईची कथा तुमच्या सर्वांपर्यंत कशी छान पद्धतीनं पोहोचेल याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तो प्रयत्न आमची ही माऊलींच्या चरणी आम्ही जी सेवा रुजू केली आहे ती तुम्ही जरूर चित्रपटगृहात जाऊनच नक्की पहा.
दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्याकडून दिग्दर्शनाचा अनुभव कसा होता?
मी खरं तर या कुटुंबाचा खूप आधीपासूनच भाग आहे, म्हणजे दिग्पाल दादाच्या टीमचा, या कुटुंबाचा, कारण मी याआधी फत्ते शिकस्तमध्ये सुद्धा असिस्टंट डिरेक्टर म्हणून दादासोबत काम केलं होतं. त्यामुळे आमच्याच कुटुंबाची एक नवीन कलाकृती असा हा माझ्यासाठी एक छान कुटुंबातलाच एक भाग आहे. त्यामुळे मला दिग्पाल दादासोबत काम करायची सवय आहे आणि खूप मजा येते त्याच्यासोबत काम करायला. त्यामुळे या चित्रपटाच्या निमित्तानं मला पुन्हा एकदा एका छान दिग्दर्शकासोबत आणि माझ्या दादासोबत काम करायची संधी मिळाली.
ज्ञानेश्वरांविषयी काही अभ्यास, विशेष वाचन असं काही केलंयस का?
मला वाटतं की ज्ञानेश्वरी हे सगळ्याचं सार आहे, कारण ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेचं सार आहे आणि मला वाटतं की भगवद्गीता हे जगाचं सार आहे. त्यामुळे फक्त ज्ञानेश्वरीचा जरी अभ्यास केला तरी कदाचित पुरेसं आहे सगळं, असं मला वाटतं. पण त्याचबरोबर आम्ही बाकीसुद्धा या भूमिकांचे नवे नवे कंगोरे आणि नवे नवे पैलू उलगडण्यासाठी आणखी काय काय करता येईल यासाठी प्रयत्न केले आणि त्या पद्धतीने आम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. आणि या या चित्रपटाच्या तयारीसाठी आम्ही दिग्पाल दादासोबत पण वर्कशॉप केली, आम्ही शामराव जोशी सरांसोबत सुद्धा काही वर्कशॉप्स केली आणि ओव्हरऑलच हा एक खूप आध्यात्मिकदृष्ट्या आम्हाला प्रगल्भ करणारा अनुभव होता.
इतर भावंड म्हणजे अर्थात निवृत्तीनाथ, मुक्ताई असू दे, सोपानदेव असू दे, यांच्याबरोबर म्हणजे सहकलाकारांबरोबर कसं अभिनय करतानाचा प्रवास कसा?
खूप छान होता, खूप छान होता. खरं तर आम्ही सगळेच जण आधीपासून एकमेकांना ओळखत होतो, त्यामुळे मैत्री आधीपासूनच होती आम्हा सगळ्यांमध्ये. पण या चित्रपटाच्या निमित्ताने ती मैत्री आणखी दृढ झाली, स्ट्रॉंग झाली आणि आम्हाला आमच्या आमच्यातले सुद्धा काही नवे पैलू उलगडण्याची संधी मिळाली आणि फार मजा आली.
स्ट्रॉंग, दृढ.
आता मला वाटतं की हे आमचं कुटुंब वाढतंय. आणि
ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात ज्ञानेश्वरांची भूमिका साकारणारे तेजस बर्वे आपल्यासोबत आहे. तेजस, आपण सगळ्या आपल्या प्रेक्षकांना विनंती करूया, एक आव्हान करूया, या 18 एप्रिलला चित्रपटगृहात सगळ्यांनी येऊन चित्रपट पाहावा याविषयी.
जरूर जरूर. सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की 18 एप्रिलला आमचा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सर्वत्र प्रदर्शित होतोय, सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. तर हा चित्रपट फक्त पाहायचा नाहीये, तर तो अनुभवायचा सुद्धा आहे. म्हणून हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच आवर्जून पहा आणि तुमच्या सर्व आप्तेष्टांना, कुटुंबियांना, मुलांना हा चित्रपट जरूर दाखवा.
हो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.